नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Delhi च्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि वारंवार आम्ही जेव्हा वेगवेगळे विषय समोर येत आहेत त्या निमित्तानं त्याच्यावरती Video करतो आणि प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन पैलू समोर येतो. आणि त्याचा दुसरा एक भाग असा आहे की Delhi मध्ये जे काही आता चालू आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, हा फक्त Delhi पुरता विषय नाहीये. आम्ही त्याच्यावरती Video करायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ह्याचा परिणाम संपूर्ण भारताच्या वरतीच्या राजकारणावरती पडतो आहे. त्याचं कारण असं आहे की 2024ला जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाचं तगडं असं आव्हान सत्ताधाऱ्यांच्या समोर उभं राहिलं, इतकं की प्रत्यक्ष स्वतःचं जे बहुमत होतं भारतीय जनता पक्षाला तेही मिळवता नाही आलं. NDA म्हणून बहुमत मिळाले ही गोष्ट बरोबर आहे, पण भाजपच्या जागा कमी झाल्या, जवळपास 60 एक जागा कमी झाल्या, 65 जागा, 303 304 वरून 240 वरती यावं लागलं आणि Congress ला 99 जागा मिळाल्या. नेमकं इथूनच या विरोधी आघाडीमध्ये सगळं जे काही कुजबूज होती, धुसफूस होती, त्यांचं जे काही सगळं भांडण आहे ते हळूहळू चव्हाट्यावर यायला लागलं. म्हणजे कुणाला आश्चर्य असं वाटलं की 240 तुम्ही त्यांची संख्या म्हणजे त्यांचं बहुमत घटवलं, त्या पक्षाचं, त्यांना सहकाऱ्यांच्या आधारानं सरकार स्थापन करावं लागलं, त्याच्यामध्ये नेमकं विरोधकांमध्ये धुसफूस हे कसं म्हणतात? विरोधकांमध्ये धुसफूस हे म्हणायचं कारण असं आहे की वर्चस्वाची जी लढाई होती, म्हणजे अक्षरशः 2024चा निकाल लागेपर्यंत Congress ला मोठ्या प्रमाणात प्रादेशिक पक्षांनी अंडर एस्टिमेट केलेलं होतं. लोकांना पर्याय म्हणून दुसरा पक्ष म्हणून Congress च लोक त्याला हे करतात हे दिसलेलं नव्हतं प्रत्यक्ष. मतदान जास्त होतं, आम्ही तर हा मुद्दा वारंवार मांडत आलेलो होतो. म्हणजे आता अडचण अशी होऊन बसलेली आहे की जी विरोधकांची जागा आहे त्याच्यामध्ये राहुल गांधी हे Congress चे नेते तर आहेच, पण विरोधी पक्ष नेते जातात अधिकृतरित्या. आता अडचण अशी आहे की बाकीचे जे प्रादेशिक पक्ष आहेत त्याच्यामध्ये ममता बॅनर्जींचा पक्ष आहे, त्याच्यानंतर अखिलेश यादव यांचा पक्ष आहे ज्याच्या संख्या जास्त आहेत. ह्या सगळ्या पक्षांनी, आणि तिसरा जो पक्ष आहे केजरीवाल यांचा, यांच्या जागा जास्त नाहीत पण त्यांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळालेली. आता नेमका Delhi तला जो संघर्ष आहे आप विरुद्ध Congress असा न राहता विरोधी आघाडी कोणाच्या नेतृत्वाखाली राहावी असा तो येऊन थांबलेला आहे. सगळ्यांना असं वाटतं ह्या बाकीच्या प्रादेशिक पक्षांना की Congress चं जे काही ओढणं आपल्या गळ्यात आलेले ते नको, ते बाजूला करूयात आणि आपण आपले मोकळे होऊयात, म्हणून ते ममता दिदींच्या नेतृत्वाखाली, म्हणजे त्याला पाठिंबा कोणी कोणी दिला, ममता दिदी, ममता बॅनर्जी यांनी या सगळ्या इंडी आघाडीचं नेतृत्व करावं, याच्यामध्ये अखिलेश यादव असो, त्याच्यानंतर केजरीवाल असो, लालू प्रसाद यादव असो, शरद पवार आणि उद्धव ठाकरे.
इतक्या जणांचं त्या नेतृत्वावरती त्यांचा विश्वास आहे म्हणा किंवा ते नेतृत्व करू शकतील आणि विजय मिळवून देऊ शकतील. Congress आता ह्याच्या पलीकडे जाणार नाही आणि Congress च्या नेतृत्वाखाली आपल्याला सत्ता मिळू शकत नाही असं यांचं मत झालेलं आहे. आणि आता जे Delhi तलं भांडण आहे, म्हणून मी म्हटलं की हे Delhi पुरतं नाही, आम आदमी पक्ष सगळ्यात जास्त Congress ला का शिव्या देतो आणि Congress वाले सगळ्यात जास्त आम आदमी पक्षाच्या नावानं का खडे फोडतायत. निवडणूक Delhi तली आहे. Delhi मध्ये तुम्हाला लोकसभेच्या सातीच्या साती जागा हे हारले होते आणि भाजपला प्राप्त झालेल्या होत्या आणि नेमकं विधानसभेमध्ये उलटं चित्र होतं. जवळपास पूर्णपणे आम आदमी पक्षाने विधानसभा धुवून काढली होती. 70 पैकी फक्त 7 जागा भाजपला होत्या, 63 जागा यांच्या आणि Congress चा तर सुपडा साफ होता. आता परिस्थिती अशी आहे ज्याच्यासाठी आम्ही हा Video तुमच्या समोर ठेवतो आहोत की त्या सगळे जी जुने प्रकरणं समोर आले, स्वाती मालीवाल यांचं ट्विट, त्याच्यावरती आम्ही कालच Video टाकला होता. या सगळ्याला प्रोत्साहन कोण द्यायला लागले नेमकं लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे आता ह्या सगळ्या भांडणाला आणि त्याच्यातून आरोप काय व्हायला लागलेत, Congress ही भाजपची बी टीम आहे असा आरोप आम आदमी पक्षाकडून केला जातो आणि आम आदमी पक्ष म्हणजे आणि Congress असं म्हणते की आम आदमी पक्षच भाजपची बी टीम आहे. म्हणजे दोघंही एकमेकांवरती आरोप भाजपची बी टीम म्हणून करायला, तर प्रत्यक्षामध्ये भांडण ह्यांचंच चालू आहे. कारण की त्याचं कारण असं होतं की शीला दीक्षित या मूळच्या शीख असलेल्या पंजाबी, मग त्यांनी दीक्षित म्हणून हे जे होते उत्तर प्रदेशचे मोठे नेते, त्यांच्याशी विवाह केला आणि त्यांचा मुलगा संदीप दीक्षित हा गेले 10-11 वर्षांपासून वारंवार केजरीवाल यांच्यावर टीका करतोय. कारण केजरीवालांनी शीला दीक्षित यांच्यावरती टीका केली होती, वाटेल तसे आरोप केले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते आणि त्या शीला दीक्षितांना पराभूत करून ज्या 3 वेळा मुख्यमंत्रीपदी तिथं होत्या, 3 वेळा Congress निवडून आलेली होती, त्यांचा पराभव करून केजरीवाल यांचा पक्ष सत्तेवरती आला होता. आणि तेव्हा पहिल्यांदा केजरीवाल यांना स्पष्ट बहुमत नाही मिळालं तर Congress ने त्यांना पाठिंबा दिला होता. हे एक पाप एका अर्थाने Congress कडून घडलं, म्हणजे हे सगळा भस्मासूर Congress नेच मोठा केला प्रत्यक्षरित्या असं म्हणायची पाळी. पहिल्या निवडणुकीमध्ये जेव्हा भाजप सगळ्यात मोठा पक्ष होता पण भाजपला स्पष्ट बहुमत नव्हतं, Congress ने तेव्हा पाठिंबा दिला केजरीवाल यांना, त्यांचे 28 आमदार निवडून आलेले होते, त्यांच्या 6 जणांनी पाठिंबा दिला आणि ते सत्तेवरती आले 8 जणांनी. आणि नंतर मग केजरीवालांनी Congress शीच भांडण काढलं, त्यांच्यावरती ज्यांच्यावरती टीका केली त्यांनीच पाठिंबा दिला, त्याच्यातूनच हे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, ती विधानसभा बरखास्त झाली, पुन्हा विधानसभेची निवडणूक झाली आणि ते अतिशय जोरदार म्हणजे 70 पैकी 67 जागा जिंकून निवडून आले, EVM वरतीच निवडून आले. हे भांडण हे मूळचं तिथलं नाव दोघं भाजपचे घ्यायला लागलेत, ही भाजपची टीम म्हणायचं, बी टीम म्हणायचं, त्यांनी म्हणायचं भाजपची बी टीम आहे. अजून एक सगळ्यात मोठी अडचण काय होऊन बसलेली माहिती आहे का, की ह्या सगळ्या आम आदमी पक्षाने जे जे सगळे दावे केलेले होते ते नेमके दावे त्यांच्याच ह्याच्यातून उघड झाले सगळे, म्हणजे त्यांनी स्वतः स्वतःचं बिंग उघडं करून घेतलं. ही सगळ्यात मोठी अडचणीची बाब आहे.
तुम्ही म्हणला होतात की आम्ही साध्या घरात कसं राहतो, तुम्ही एवढं मोठं 55 करोडचं ते शीशमहाल बांधून घेतला आणि आता सांगताना काय सांगता, ते PWDनं बांधला शासनाचे. अरे पण तुम्ही राहता कशाला त्याच्या? आणि तुम्ही बोलले होते बाकीच्या सगळ्या मुख्यमंत्र्याची घरं कशी आहेत, पंतप्रधानांचं घर कसं आहे, अरे ह्याच्यावर बोलायची गरज नाही ना. तुम्ही स्वतः असं म्हणाला होतात की इतक्या मोठ्या म्हणजे काय मी साध्या घरात कसं राहील, तुम्ही असं म्हणाला होतात की मी वॅगनारमध्ये फिरेल म्हणून. हे तुम्ही केलेले दावे होते. तुम्ही तुमच्या मतदाराच्या समोर या सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या. यमुना साफ नाही झाली तर तुम्ही मला काय माफ करू नका, हे केजरीवाल म्हणलेले आहेत. 2019च्या 20च्या निवडणुकीत ते हेच म्हणले होते. आणि आता ही समजा छट पूजेसाठी यमुनेमध्ये जायला यमुना पूर्णपणे प्रदूषित झाली, जाताच येत नाही. हे तुम्ही जे तुमच्या मतदाराला दुसऱ्यांनी काय केलं ही तुलना कोणी करतच नाहीये. सगळेच राजकारणी भ्रष्ट आहेत कमी जास्त प्रमाणामध्ये, सगळेच नालायक आहेत असं आपण गृहीत धरू वादासाठी. मुद्दा तो नाही चालला, मुद्दा हा चाललाय तुम्ही तुमच्या मतदाराच्या समोर काय वादे केले होते, तुम्ही काय आश्वासनं दिलेली होती स्पष्टपणे, तुम्हीच हे बोललेलं होता, तुम्हीच तुरुंगात गेला, तुम्हालाच आता न्यायालयाने सह्या करायला बंदी घातलेली, तुम्हीच प्रत्यक्ष कारभार पाहू शकत नाही. आणि आता निवडणुकीच्या मध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून कोण आहे? तुमचीच अडचण तुम्हाला होऊन आपुलीच प्रतिमा होते, आपुलीच वैरी, असं ते आपल्या मराठी गाण्यात गदिमाने लिहून ठेवले. तशी परिस्थिती. तुम्ही स्वतःचीच प्रतिमा कशी साधा आम आदमी म्हणून केलेली होती ना, पक्षाचं नावच आम आदमी पार्टी केलं होतं आणि ते सगळं खासून बसलं. अडचण इथे आहे, त्याच्यावरची ही उसंतवाणी. Delhi त भांडण ये चव्हाट्यावर प्रचाराचा ज्वर चढू लागे. आप नव्हे पक्ष बनली आपदा, केजरू खुपदा खोटे बोले. शीशमहालात उधळला पैसा गरिबांचा कैसा कैवारी हा. बनले गटार यमुनेचे पाणी, ओठी खोटी गाणी आश्वासन. घरपोच सेवा दारूचे धोरण, फुकट शिक्षण खुळखुळा. मोहल्ला क्लिनिक आरोग्य घोटाळा, प्रदूषण शाळा काळीकुट्ट. कांत भ्रष्टाचारी सगळ्यांचा बाप, त्याचे नाव आप फर्जीवाल, त्याचे नाव आप फर्जीवाल. मोदींनी अजून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीयेत, एका प्रचार सभेमध्ये ही संधी घेतली आणि आप म्हणजे आपदा कशी आहे, विपदा कशी आहे असं म्हणून जो टोला लगावला. तुम्ही परत मोदींवरती टीका करा, त्यांच्या सरकारचं काय चुकलं ते बोला, हे बरोबर आहे, ते राजकारणामध्ये चालत राहतं. अडचण ही आहे की निवडणूक Delhi ची आहे, तुम्ही 3 वेळा तिथं मुख्यमंत्री राहिलेला, तुम्ही जे दावे केलेले ते तुम्ही पाळू शकला नाही, तुमच्या म्हणण्याप्रमाणे चाललंय. दुसऱ्यांनी काय केलं, शीला दीक्षितांनी काय केलं, मोदींनी Delhi त काय केलं केंद्र सरकारमध्ये बसून, हा नाही मुद्दा. तुम्ही स्वतः जे बोलले होते तुम्ही स्वतः आता जे प्रत्यक्ष करत आहात आणि तुम्ही जे काही केलं नाही किंवा केलं म्हणून असं खोटं सांगितलं, अडचण इथे आहे. तुम्ही त्या काय म्हणता येईल त्याला त्या त्या सगळ्या ह्यांना म्हणजे धार्मिक धर्मगुरूंना तुम्ही पेन्शन देतो असं म्हणला, इमामांना तुम्ही सगळ्या मुस्लिम ह्याच्यामध्ये त्यांना पेन्शन देतो म्हणला, त्यांचे 17-18 महिन्यापासून त्यांचे पैसे दिले गेले नाही. आता तुम्ही जाहीर करता की आम्ही पुजाऱ्यांना पण देऊ. अरे हे काय लावलंय? पहिली गोष्ट म्हणजे तुमचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायची काही गरजच नव्हती, मागितलंच नव्हतं कोणी. सोहेल सेठ सारखे तटस्थपणे विश्लेषण करणारे ह्याच्यावर संतापून असं म्हणतात की तुम्हाला सांगितलं तरी कोणी होतं की या सगळ्या इमामांना, मुस्लिम इमामांना तरी पेन्शन द्या आणि आता म्हणजे पगार द्या, आणि आता तुम्ही म्हणता की बाबा हिंदू पुजाऱ्यांना देऊ, उद्या पादऱ्यांना देऊ म्हणता, उद्या शीख ग्रंथींना. अरे लावले काय, मागितलंच कोणी होतं पहिली गोष्ट म्हणजे. आणि तेही तुम्ही पूर्ण पुन्हा अडचणीची बाब परत परत काय येते माहिती आहे का? तुम्ही जे म्हणाला ते तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत, ही त्याच्यातली अडचणीची गोष्ट आहे. पंजाबमध्ये तुमचं सरकार आहे, तिथे हस्तक्षेप करायला भाजप नाही किंवा लेफ्टनंट गव्हर्नर नाही, नायब राज्यपाल नाही, स्वतंत्रपणे पूर्ण मोठं राज्य आहे. 2-2.5 वर्ष झाले तुम्ही पंजाबमध्ये सत्तेवरती आहात, मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही प्रत्यक्ष पंजाबात का नाही करू शकले? आम आदमी पक्ष आणि Congress यांचं जे आपसामधली जी कळवंड लागली, आपल्याकडे कुत्र्यांची कळवंड म्हणतो ना तशा पद्धतीने, आणि दोघं एकमेकांना भाजपची बी टीम म्हणून ओळखतायत. बघूयात निवडणुकीच्या निकालानंतर समोर येईल कोण कोणाची ए टीम आहे आणि कोण कोणाची बी टीम आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.